Ladki Bahin Yojana आता दुकान बंद झाली, आता कोणालाच मिळणार नाही पैसे. नवीन निर्णय आला आहे बघा. या निर्णयामध्ये काय काय आहे आणि कोणाला पैसे मिळणार आहेत आणि कोणाला पैसे मिळणार नाही या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहताय Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम तुम्हाला मी सांगू इच्छितो की मी व्हिडिओवर थंबनेल असा का लावला. तर बघा, लाडकी बहीण योजना दुकान बंद झाली, आता कोणालाच पैसे मिळणार नाही. नवीन निर्णय आलेला आहे. सहा डिसेंबर म्हणजेच सहा सप्टेंबर रोजी राज्य सरकारने असा निर्णय घेतला आहे. काही फ्रॉड केस समोर आले असल्यामुळं काही नवीन निर्णय घेण्यात आलेले आहे. आता कोणत्याही महिलांना जर अर्ज करायचे असतील तर त्या महिलांना आता अर्ज करता येणार नाही. ऑनलाईन वेबसाईटवरून अर्ज करता येणार नाही, ॲप्लिकेशनवरून वेबसा अर्ज करता येणार नाही. कारण आता भरपूर अशा एकाच महिलांनी, एकाच व्यक्तीने त्याच्या पत्नीच्या नावाने असे तीस अर्ज लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरले होते. त्यामधून सव्वीस फॉर्म अप्रूव्ह झाले आणि त्यांना असे सत्तर ते अठ्ठ्याहत्तर हजार रुपये त्यांना बँक खात्यात देखील जमा झाले. त्यांनी मोबाईल नंबर एकच देऊन अशा प्रकारे त्यांनी तीस फॉर्म भरले. तीस फॉर्ममधून सव्वीस फॉर्म अप्रूव्ह झाले आणि त्यामधून चार फॉर्म फक्त रिजेक्ट झालेले आहे. ज्यामुळे राज्य सरकारने असा निर्णय घेण्यात आलेला आहे की ज्या महिलांनी आतापर्यंत फॉर्म भरलेला नाही किंवा ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहे, रिसबमिटचं ऑप्शन येत नाही आहे किंवा एडिटचं ऑप्शन येत नाही, त्यांच्यासाठी आता त्यांना एकच उपाय आहे, जे त्यांना फक्त अंगणवाडी जे अंगणवाडीतील जे सेविका असतील त्यांच्याजवळ त्यांना जावं लागेल आणि तिथे जाऊन त्यांना फॉर्म भरून घ्यावं लागेल. तो एकच उपाय आहे. बाकी कुठेही तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, तुमचा ॲप्लिकेशनवर फॉर्म भरता येणार नाही किंवा वेबसाईटवर जरी फॉर्म भरण्याचा प्रयत्न केला तरी देखील त्यांना फॉर्म भरता येणार नाही. ही महत्त्वाची बातमी आहे. राज्य सरकारने एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की कोणत्याही महिलांना आता फॉर्म भरता येणार नाही. ते फक्त भरता येणार फक्त मुख्य लाडकी बहीण योजनेचा फॉर्म हा अंगणवाडीतील सेविका यांच्याकडे जाऊन त्यांना फॉर्म भरावा लागणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं बा बातमी आहे, आता कोणालाच पैसे मिळणार नाही. तर बघा महत्त्वाची बातमी, ज्या महिलांनी आतापर्यंत ऑगस्ट, जुलै आणि सप्टेंबर या तीन महिन्याचे जर पैसे मिळाले नसतील तर त्यांना आता हे पैसे त्यांना पंधरा किंवा दहा या दोन तारखेच्या अगोदर त्यांच्या या म मधल्या गॅपमध्ये त्यांना पैसे मिळणार मिळणार आहेत.
आणि महत्त्वाचं म्हणजे आता नवीन निर्णय जे घेण्यात आलेला आहे तुम्हाला मी सांगितलं त्याचप्रमाणे ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहे त्या महिलांनी आता पुन्हा फॉर्म भरावा लागणार आहे. त्यांना आता जर या महिन्यामध्ये फॉर्म भरलं तर त्यांना याच महिन्यामध्ये जर त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाला तर त्यांना एकतीस सप्टेंबरपर्यंत त्यांना देखील पैसे मिळणार आहेत, अशी माहिती राज्य सरकारद्वारे देण्यात आलेली आहे. अशा प्रकारची माहिती तुम्हाला इथं मी स्क्रीनशॉट लावून देतो. जे जे तीस फॉर्म भरले होते त्यामधून सव्वीस फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत. त्याच्यामुळं लाडकी बहीण योजनेची योजनेमध्ये फसवणूक झाल्यामुळं राज्य सरकारने हे निर्णय घेण्यात आलेला आहे सहा सप्टेंबर रोजी. तर अशा प्रकारची अपडेट होती ज्यामुळे कोणालाच आता अर्ज करता येणार नाही, ज्यामुळे मी सरळ थंबनेल थंबनेलमध्ये लावलेलं आहे की दुकान बंद झाली, आता कोणालाच पैसे मिळणार नाही.